हॅलो, नमस्कार सगळ्यांना, सुप्रभात, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? आणि स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Patil Family in Oman. तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जा. बऱ्याच दिवसानंतर ब्लॉग येते, कारण तब्येत पण ठीक नव्हती आणि गरमीमुळं ना इकडं खरंच असह्य झाल्यासारखंच होतं. प्रचंड गरमी आहे, आता तर जास्तच होतं. पूर्ण बॉडी पण कधी कधी पेन व्हायला लागतो, काय म्हणतो अशक्तपणा असं आहे. सर इथे ना एसीची म्हणजे अशी सवय लागली ना प्रत्येक माणसाला, किती म्हणजे अजिबात जात नाही. आणि नाही लावली तरी पण देखील माणसाला नाही जमणार. इथे पंखा असतो पण पंख्याने काहीच उपयोग होत नाही. आणि त्याचबरोबर आम्ही दुसऱ्या फ्लोअरला राहतो ना, तर वरती काहीच नाही, दोनच माळ्याचे आहे, तर प्रचंड गरमी. तर मी मस्कतला होते, मस्कतवरून आले परत. ती पण गोष्ट मी तुमच्याबरोबर नंतर शेअर करते आणि आज खास गोष्ट मी तुम्हाला सांगते. काय माहीत हो, एवढी गरमी आहे ना की विचारूच नका, प्रचंड गरमी आहे. त्याच्यामध्ये तब्येत पण बरी नसते, बरी म्हणजे आपण अशक्तपणा म्हणतो ना, त्यामुळे या गरमीमुळे खरंच AC एवढी चालू लागते, दिवसभर AC लागते. विदाऊट AC राहणं खूप इम्पॉसिबल आहे सगळ्यात, कारण पंख्याचा काही उपयोग नाही. किचनमध्ये तर नाहीच नाही. किचनमध्ये इथे काही ठिकाणी AC आहेत, काही ठिकाणी नाही आहेत लावलेला. AC असून पण काही फायदा नाही. आपण AC लावलं तर जो किचनमधला सगळा धुरा जेवणाचा काही असो, तेलाचा तो सगळ्या भिंतांवरती जाऊन चिपकतो. त्यापेक्षा बेस्ट आपल्या इथं पण नाही. एक्झिस्ट फॅन असलं तरी पण सगळा जाऊन इथं तिथं सगळा बसलेला असतो. काही हरकत नाही. चहा झाली, चहा बरोबर चला तुमच्याबरोबर चांगला मस्तपैकी गप्पा मारते. अच्छा, तर ही Pakistan वरून आपल्याला मिठाई आली, हा पिच्ची आहे. आता तुम्ही म्हणाल ही Pakistan वरून मिठाई का आले तुम्हाला? तर आम्ही जिथे राहतो, कुठे राहतो आम्ही? तर आम्ही मस्कत कंट्रीमध्ये राहतो, मस्कत Oman ला. जसं दुबई आहे, कतार आहे, सौदी अरेबिया आहे, तसंच कुवेत आहे. त्याचप्रमाणे मस्कत पण एक आमची कंट्री आहे <laughs> जिथं आम्ही राहतो. तर सचिन पण इथेच वर्क करतात. तर त्यांचा जो ऑफिस स्टाफ आहे ना, त्याच्यात म्हणजे इथे मस्कतमध्ये बरीचशी लोकं जी आहेत ओमानी लोकांना सोडून, म्हणजे इथली जी प्रॉपर लोकं आहेत त्यांना सोडून, त्याच्यामध्ये इंडियन, बांगलादेशी आणि पाकिस्तानी ही आपल्या म्हणजे ह्या तीन देशाची माणसं इथे असं म्हणाल तर खूप आहेत, जी कामाच्या निमित्ताने आपल्या आपल्या देशातून इथं आलेले आहेत. तर तशीच सचिन जिथे ज्या कंपनीमध्ये वर्क करतात, तर निजवामध्ये येतात ते, तर त्यांची ब्रांच इथं आहे निजवामध्ये. तर त्यांच्या अंडर जी लोकं काम करतात तर ती दोन बांगलादेशी आहेत, आपली इंडियन आहेत तीन, त्याचबरोबर पाकिस्तानी आहे, पाकिस्तानी बलुची आहेत. तर यंग मुलगाच आहे, तर तो पाकिस्तानला त्या इमर्जन्सी सुट्टीमध्ये गेला होता <laughs> पाकिस्तानला. त्याचा साखरपुडा होता, तर त्यासाठीच गेला होता. गेला होता तो मला माहिती होता, सचिन म्हणाले होते. तर तो आला वापस कधी, काल आला किंवा काय मला नाही माहिती. तर त्यांनी मिठाई दिली. तर कालच सचिननी, आम्ही थोडं मार्केटला गेलो होतो. मला पण थोडी तब्येत बरी नव्हती, तर सचिन म्हटले चल तुला आणतो मी अशाच जरासा राऊंड मारला की हवा फेर झाली तर बरं वाटतं, घरी घरी राहून कंटाळ येतो. तर त्याचा स्टाफ गेला होता, म्हणजे त्याचा इमर्जन्सी सुट्टीमध्ये गेला होता 15 दिवस. तर त्याचा साखरपुडा होता, तर त्यासाठी गेला होता. तर ते त्यानेच आणलं ही मिठाई. मी कालच गाडीमध्ये गेले, सचिन मला घेऊन गेले होते, जरा हवा फेर करायला नेले, कारण घरी बसून बसून मला पण कंटाळा येईल, तर त्यासाठी नेलेलं. तर तेव्हा तेच म्हणाले, रिंकू ही मिठाई आली आपल्या घरी पाकिस्तानवरून, पाकिस्तानवरून कोणी दिली. त्याच्यानंतर मग ते म्हणाले की नाही, माझ्या आला रिटर्न, साखरपुडा झाला, तर त्यांनी sweet आणला. बोललो ओके. मग मी तेव्हाच ओपन केली, थोडी खाल्ली मी, कारण त्याचा साखरपुडा झाला. त्यातली अर्धी मी खाल्ली हा, नाहीतर मला रात्री मग दर्शनी पण खाल्ली. सगळ्यातला एक एक प्रकाराचा होता. ही खोबऱ्याची आहे, छान आहे, मला लय आवडली. जी आपली चिक्कीची आठवण करून देते. 1 रुपयाला पहिली भरपूर मोठी मिळायची, आता ती चिक्की एवढीशी झाली टिक, मला वाटतं 1 रुपयाच्या शिक्क्यासारखी, 1 रुपयाचा सिक्का बरा तरी असतो. तर तीच आहे, खूप छान मिठाई होती. त्याचबरोबर त्यांनी, आणि ही दुसऱ्यांदा खाल्ले. आम्ही जिथं पहिल्या ठिकाणी राहायचो ना, तिथं बाजूला मार्बल कटिंगचा एक हे होता, तिथंच रॉकीभाई राहायचे ते, तिथं पण दोन चाचा होते, ते पाकिस्तानी होते. ते जेव्हा India ला तेव्हा ते पाकिस्तानला जायचे, तिथून त्यांनी मिठाई आणायचे. तर तेव्हा मी जेव्हा फर्स्ट टाइम गेलो तर तेव्हा त्यांनी पण दिली होती, खूप छान होती. ती तर असल काय बोलतात, घी थपथपून घी असतं ना, तसं होतं. त्याचबरोबर जसं आपण बिकानेरी किंवा हल्दीरामची भुजिया वगैरे खातो फरसाण, तसं हे कुठलं आहे, ऑनियन्स आहेत पॅकेट भुजियाचे, पुडा फरसाण काही म्हणा, नमकीन आहे, सगळ्यातला मिक्स आहे. हा त्याने घरी दिला होता आणि हा तिथं ऑफिसला त्याने खाल्ला, मला तो म्हणाला. तर बस हे कामाला येतं कुठं, जेव्हा फिरायला जातो तेव्हा हा जरा चारामुरा खायला उपयोगाला येतो. तर आणि त्याचबरोबर तर दर्शला ते डोनट घेतले, त्याला शुगर डोनट खूप आवडतात, तर हे त्याला काल घेतले, चहाला खायला खूप उपयोगाला येतो. कुर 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 आवाज येतोय नुसता.
दर्शला म्हणजे दर्शलाच नाही, सगळ्यांनाच आम्हाला घेतले, कारण त्याची डेट असते एक्सपायरी लगेच थोड्या दिवसाने. आणि हो, आता आईला वगैरे मी गेल्या आठवड्यामध्ये मस्कतला सोडून सोडून आले. म्हणजे पप्पा रूम घेणारच होते, त्यांचा रूमचा मागं पुढं होतं. मागं पुढं म्हणजे त्यांनी एक रूम बघितलेली जी मिळणार होती, पण ती लोकं जाणार होती, ती काही गेलीच नाही. मग आता काय करणार? आणि पप्पा एकदम रुईमध्येच राहतात, कारण तिथं शॉप आहे, तिथंच बाजूला एक एक मिनिटाच्या अंतरावर रूम आहे. त्यांना रूम मिळत होत्या, पण भरपूर लांब मिळत होत्या. आमचा काही प्रॉब्लेम नव्हता, कारण आम्हाला तिथं राहायचं, पण पप्पांना येऊन जाऊन पॉसिबल नसतं झालं. म्हणून मग शोधत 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 तिथं तिथं तर थोडा जरा जास्तच वेळ गेला. नंतर रूम भेटली. नंतर मग पप्पा म्हणले की तू पण ये, सुट्टी तर आहेच बाबूला, कारण आईला वगैरे तिकडचं काही माहिती नाही, रिनाला पण, तर त्यांना दाखव सगळ्या. तर मी पण गेले आठवडाभर असंच बाहेर तिकडं असं फिरायचो. लोकल मार्केट आहे, स्ट्रीट शॉपिंग, त्याच्यामुळे, आणि पायी चालत एकदम म्हणजे रस्त्यावरच मार्केट, त्याच्यामुळे रस्त्यावर म्हणजे आपल्यासारखं रस्त्यावरती नाही लागत, पण जवळपास सगळी शॉप आहे, तर तिथं मग जायचो आम्ही. काय हवं काय नको त्यांना सगळं काही दाखवायचं, किंवा घरी भाजी वगैरे घ्यायची होती तर ते सगळे आईने इकडनं भारतातून येतानाच कडधान्य सगळं घेऊन आली होती, त्याच्यामुळे दुसरा काही जास्त घ्यायची गरज नाही झाली. फक्त भाज्या ज्या आपल्या ओल्या असतात त्या फक्त घ्यायच्या, म्हणजे जायचो थोडं थोडं कधी कधी. आणि तिथे त्यांना रूम मिळाली ती पण 6व्या फ्लोअरवर, 5व्या रूमपर्यंत लिफ्ट जाते, 6व्याला चालत. ओपन टेरेस आहे वरती, खूप मोठा टेरेस आहे. आणि तिथं जास्त एवढं गरम नव्हतं. त्याचं कारण असं होतं की 6वा फ्लोअर शेवटचा होता, तरी पण आमच्या फ्लोअरच्या वरती पाण्याच्या ज्या टाक्या असतात तर त्याच्यासाठी एक एक्स्ट्रा मला बनवलेला होता, त्याच्यामुळे एवढी गरमी नाही जाणवत जी आम्हाला तर इथे जाणवते, कारण दुसरा माळे पण पूर्ण ओपन आहे, वरती काहीच नाही. मग प्रचंड राव गरमी करते ना असे. काल संध्याकाळी पावसाने वातावरण केलं, मला वाटलं पाऊस येईल, पण काय पावसाने काय हजेरी दिली नाही. वाट बघून बघून कंटाळलो. दर जाऊन बाहेर बाल्कनीमध्ये टी शर्ट काढून उभा होता, आत्ता येते नंतर येतंय. आणि बऱ्याच दिवसानंतर ब्लॉग बनवते, कारण तिकडं पण असायची तेव्हा कधीतरी कधीतरी असं हे व्हायचं. तर बस Pakistan वरून ह्यासाठी आपल्याला मिठाई आली होती, त्याची आनंदाची बातमी, त्याचा साखरपुडा झाला. असंच, कारण इथं काम करणारी जास्त करून अशीच आहेत, बांगलादेशी, पाकिस्तानी आणि आपले भारतीयच आहेत. तर प्रत्येक कंपनीमध्ये आहेतच असं आहे. आणि असं नाही प्रत्येकजण जातो तो मिठाई घेऊन येतो, म्हणजे सुट्टीला गेला असेल किंवा कधी गेला असेल तरीही प्रत्येकजण येताना अगदी मिठाई सगळ्यांसाठी घेऊन येतो. इथं तेच असतं, आपण आपल्या माणसांपासून लांब राहतो, पण जी माणसं जिथे असतात त्यांच्याबरोबर थोडंफार एन्जॉय करतो. म्हणजे ते करावंच लागतं आणि शिकावं पण लागतं.
आपल्या माणसांना एवढं सोडून राहणं एवढं हे नसतं, पण ठीक आहे, आपण नोकरीसाठी प्रत्येक ठिकाणी माणूस जात असतो. तर चला मंडळी, आता जेवण बनवायची वेळ होत आहे. थोडीशी एक्सरसाइज करून घेते. सचिन आज लेट होणार आहेत. दर्श पण माझा आताच नंगू पंगू उठलाय. <laughs> जेवणाला आज काय डाळ बनवते, सिम्पलच खाल्लेलं बरं आहे, पचन पण होत नाही. डाळ बनवायची आहे, चपाती, काहीतरी भाजी सिम्पल बस. तर चला उद्या भेटू नवीन गोष्टीसोबत, तोपर्यंत बाय बाय, नमस्कार सगळ्यांना. तर हो, चॅनलला नक्की सबस्क्राईब, शेअर, लाईक करा. नमस्कार.